सह्याद्री क्रिकेट असोसिएशन पठार विभाग पाटण तालुका अंतर्गत भैरवनाथ 11 विरेवाडी भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा 2025, पाटण तालुक्यातील सर्वात मोठी क्रिकेट स्पर्धा नवी मुंबई मानसरोवर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या बक्षीस वितरण सोहळ्यास अध्यक्ष धोंडीराम काँग्रेस सामाजिक संस्था धडामवाडी, संस्थापक सह्याद्री क्रिकेट असोसिएशन पठार विभाग पाटण, मान्य श्री पोपटराव नाना कदम, भैरवनाथ 11 विरेवाडी क्रिकेट स्पर्धा 2025 या स्पर्धेचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. त्यावेळी श्री PD Sakpal, Tata force engineer व श्री राजाराम बापू सकपाळ, श्री अजय पगारे साहेब, धनंजय साळुंके, विजय बेबले, शंकर माने, मच्छिंद्र सूर्यवंशी, प्रदीप जाधव, पानकर साहेब, बंडू कदम, दत्ता कदम, गणेश सकपाळ, ज्ञानेश्वर माऊली, महेश कदम, अमोल कदम, रतन पैलवान, दादा कदम अनेक मान्यवर उपस्थित होते आणि विरेवाडीतील सर्व ग्रामस्थ व विरेवाडी युवक तसेच सह्याद्री क्रिकेट असोसिएशन पठार विभाग पाटण सर्व पदाधिकारी आणि पाटण तालुक्यातील अनेक मान्यवर व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.